आदि साक्षभूतं
भावातीतं गुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुब्रह्मणं ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री नाथ महाराज की जय.
नमामि. गुरुकृपा गुरुभ्यो नमः.
कृष्णांत
केळे द्राक्षे संत्रे जांब मोसंबी अनार आम्रफळे आणि लिंब सीताफळे रामफळे आणि खीर रुचिकर प्रेमळ लानावे लागे पूजेशी.
म्हणजे मग महापूजेचा महाराजांनी जे ठराव केला होता आणि त्या महापूजेसाठी म्हणले मोठी पूजा बांधायची म्हणले आता सव्वा खंडीची असं ठराव झाला. मग त्याला जे काय लागतील संत्रे, केळे, सीताफळे, जे जे काय पदार्थ ज्यावेळेस जे काही फळं होते ते आणावं लागतील बाबा म्हणले.
केसर कस्तुरी आणि अष्टगंध पुष्पे नाना प्रकारचे असावे सुगंध. शिरापुरीचा करावा लागे नैवेद्य घृत शर्करादी करोनिया.
आता त्या ठिकाणी केसर लागल, कस्तुरी लागल, गंधासाठी व लागणार विड्याचं सामान लागल त्यामध्ये. मग आता ते काय बाबा स्वयंपाक प्रसाद महापूजेला करण्यासाठी शिरापुरीचं महानैवेद्य करावं लागेल. ते महाराजांना सर्व रामगिरी महाराजांनी सगळी व्यवस्था त्याची लावली.
दिवे वस्त्र धारण करावे, दान दक्षिणा यथायोगे द्यावे. पूजा पद्धती पोथी पठन करणारे असावे अष्टविंशती शतचतुर्सज्ञान.
आणि मग त्या ठिकाणी एकशे अठ्ठावीस पूजा वाचणारे बिराव, एकशे अठ्ठावीस पूजेला एकशे अठ्ठावीसच पूजा पद्धती वाचणारे लोक त्या ठिकाणी, सुज्ञ लोक त्या ठिकाणी राहावा म्हणले. आणि त्या ठिकाणी तेवढेच दिये पाजळायला घृत म्हणजे तूप त्याला लागावं, ते जे महापूजेचं लागते साहित्य ते सर्व लागेल असं सांगण्यात आलं.
सुवर्ण रोपे आणि मुक्ता फळे दान, अस्व गजरत आणि गोदान अर्पण केले या संतुष्टे श्री दत्तप्रभू भगवान सैवपदी घन घन घंटा वाजी.
त्या ठिकाणी चांदीचं सोन्याचं दान करणं महापूजेवर, गाय दान करणं, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी अशा विधीप्रमाण जर आपण ते महापूजेचं केलं तर घनघन घंटा वाजते म्हणले त्या निरालंबाच्या ठिकाणी, आणि तो सद्गुरू जे आहे दत्तात्रय प्रभू प्रसन्न होतात असं बाळगीर महाराजांनी त्या महापूजेची विधी सांगितली.
ह्या प्रकारे व्यवस्था करोनी पवित्र स्थानी गंगोदक शुद्ध चिंचोनी यथायुक्ती मांडती पूजा सुचिरभूत होनी तोची प्रकार दर्शविलासी.
माझा त्या ठिकाणी पूजा बांधण्याची जी जागा आहे त्या जागेला स्वच्छ निर्मळ करून झाड झूड करून निर्मळ करून गंगेचं पाणी गवतर आदी सर्व शिपडून ते सर्व काय सडा समर्जन पाणी शिपडून गवतर शिपडून शुद्ध जागा करून आणि त्या जागी पवित्र स्नान करून अशा प्रकाराने ते पूजा बांधू लागले म्हणजे बांधणारे.
रामगिर बुवा आणि महाराज लक्ष्मणगिरे, जयगिर बुवा आणि महाराज शंकरगिर, सुज्ञ असतो मोहनगिर महाराज वासरीकर श्रम घेती पूजे लागी.
आणि त्या ठिकाणी पूजेची पूजा मांडणी करणारे जे काय सुज्ञ होते, रामगीर महाराज, मोहनगीर महाराज वासरीचे गुरु आणि लक्ष्मणगीर हे आणि जय हा जयगीर बाबा, हे जयगीर, लक्ष्मणगीर, रामगीर आणि मोहनगीर वासरीचे हे चौघे त्यावेळेचे जे चाणाक्ष होते पूजेची मांडणी करायला.
लक्ष्मणगीर, जयगुरु बुवा, जयगीर बुवा.
आणि त्यावेळेस पहिला सुरू एवढ्या चौघा जणांना या चार संतांना ते महापूजेची मांडणी सवाखंडीची पहिल्या प्रथम नांदेडच्या ठिकाणी मठाच्या ठिकाणी महाराजाच्या अध्यक्षतेखाली केली.
बापूजी पाटील आणि कृष्णराव दहागावकरे सद्भक्त असती गुरुचे शिष्य परमचतुर त्यांनी पूजा मांडणीचा प्रकार चालविती सद्भावे करोनी.
माझा त्या ठिकाणी आपले सद्भक्त मंडळी ग्रस्त आश्रमातली काही होती, त्याच्यामध्ये दहागावकर होते, बा बापूजी पाटील होते, मारुती पाटील होते.
बापूजी पाटील.
त्या सर्वाच्या त्या ठिकाणी समक्षानं आणि महाराजाच्या अध्यक्षतेखाली या भक्त मंडळीनं सर्वांना श्रम घेऊन कष्ट करून ते पूजेचे मांडणी केली.
अनेक सुज्ञ सद्भक्त जे का श्री गुरुचे आसती तयाना श्री गुरु राज उद्देशुनी सांगती दृढ अंतकरणे सुनिश्चिते पूजेशी तत्पर असावी.
अजून काही दुसरी भक्त मंडळी बरीचशी होती त्या ठिकाणी तत्पर त्या ठिकाणी राहा बाबा, आणि जे हाताखाली त्यांच्या काही लागल साहित्य ते सर्व द्या आणि मांडणी करणाऱ्या लोक जे काय मागवतील, बोलतील, सांगतील त्याला सर्व द्या, असं तिथं काही माणसाची नेमणूक अजून काही केली महाराजांनी.
ऐकून ऐसे श्री गुरुचे वचन प्रेम दुनावला सकळाही भक्ता कारण मांडिती पूजा विधियुक्त जाण तेची निवेदन करितासी.
मग असं महाराजाचं बोलणं ऐकून महाराजाचा म- भक्ताच्या मनातला भाव प्रेम दु दुगुणित झाला, द्विगुणित भाव झाला आणि प्रेमपूर्वक भावपूर्वक ते सर्व उत्साहानं त्या ठिकाणी महापूजेची सवाखंडीची मांडणी करू लागली.
प्रज्ञान असे परात्पराचे जाणती आनंद मार्गाचे हेरान जाणवे महात्मे श्री गुरुचे दुर्लभासे इतराशी.
ते जे परात्पर परज्ञान आहे, जे का परा सर्वाच्या पलीकडचे जे पराचं ज्ञान आहे ते जे कोणी जाणते आहात ते जाणतात, येराला कळत नाही म्हणजे महापूजा काय आहे आणि काय म्हणावं, हे महापूजा म्हणजे काय आहे आणि या महापूजेचं महात्म्य काय आहे आणि महापूजा केल्याने काय प्राप्त होते, हे सर्व जाणते असतील कोणी परज्ञानाचे ह्याला त्याचं महात्म्य माहीत आहे. इतराला ते गोष्ट काय बाबा एक पूजा बांधतात बाबा काय होते असं आहे समजा. मग हे त्याला गुरु महाराजाचे जेवढे काय शिष्य मंडळ आनंद मार्गाचे आनंद संप्रदायाचे जे काय परज्ञानी भक्त होते याला याचं महात्म्य जाणून होते आणि ते उत्सवानं करू लागले.
नूतन वस्त्र पृथ्वी पीठावर सौरसांतरुण तयावरी मध्यभागी गंधाक्षदा पुष्पे अर्पुण पूजा मांडती क्रमाक्रमाने शुद्ध लक्षण ज्ञान आनंद पदाची जे का.
ते सवाखंडीचा महापूजेचा जो का जागा शुद्ध करून ओटा करून त्या ठिकाणी शुद्ध सफेद पांढरं कपडा त्या वट्याला पुरल असा एवढा त्या ठिकाणी आतर आतरून मध्यभागाच्या ठिकाणी गंध, अक्षदा, सुपारी, फल सर्व का ठेवून पूजा करून पूजेला सुरुवात केली.
हे त्रिपदासती मुख्य प्रज्ञानाचे सैव दत्तात्रय आनंदाचे या विरीत जे का मानती ते या भक्त जाणावे साचे म्हणून निर्देश केला अशी.
या महापूजेमध्ये जे तीन पदार्थ शैव, शहादत, दत्त आणि आनंद याच्या व्यतिरिक्त तिथं काय जर कोणी जर कल्पना कराल तर रौरवाला जावं लागेल. तर हे तीन पद मुख्य त्यामध्ये. आता जे का मुख्य शिखर आहे आनंद प्रभूचं, त्याला शिखर स्थान म्हणतो आपण, विडा आहे, कलश आहे, हे तिन्ही ज्या ठिकाणी आपण ठेवतो शहादत, दत्त आणि आनंद असे तीन मुख्य पद त्या ठिकाणी महापूजेमध्ये मांडणीमध्ये येतात. आणि ते सृष्टी हाता मग त्याच्यामध्ये आनंद हातात ते चार सृष्ट्याच्या चार सृष्टीची मांडणी, कर्मसृष्टी सगळं, निर्क्रमसृष्टी, विकारसृष्टी, दिव्यसृष्टी आणि ब्रह्मसृष्टी, आणि पाचवा जो मुख्य मेरू आहे निरालंब सृष्टी, आणि त्या ठिकाणी कलश, शिखर आणि तो विडा, शहादत्त, दत्त आणि आनंद, आनंद तो मुख्य शिखर, अशा प्रकारानं त्या ठिकाणी मांडणी. त्या ठिकाणी आनंद कलश आहे, दत्त आहे, दत्ताचं प्रभूचं स्थान आहे आणि विडा शहादत्ताचा आहे त्या ठिकाणी, असे तिन्ही त्या ठिकाणी मांडणी केलेली आहे.
विधियुक्त पूजा मांडली निभूती पठन करावया पूजा पद्धती मांडूनी बैसले पोत्यास भोवती घुमघुमकार चालतशी.
आता हे महाराजांना हे सर्व विधी पूजेची सांगितली. आतापर्यंत पूजेचं महात्म्य काय आहे काही जणांच्या मनामध्ये शंका होती आणि आम्हाला बी काही कमेंट येत होत्या की बा महापूजेचं काय काय होय, तर बाबा हे महापूजेचा विडा होय, ते शहादत्ताचं स्थान आहे, त्या ठिकाणी प्रत्यक्ष शिखर आहे ते दत्तप्रभूचं आहे आणि आनंद कलश आहे आणि त्याच्यावरल्या हे रेषा ज्या आता ते चार सृष्ट्या आता आणि चार सृष्टीमध्ये आनंद ते सर्व देवी देवताची त्या ठिकाणी मांडणी आहे. अशा प्रकारानं संपूर्ण ब्रह्मांडाची म्हणजे निरालंबापर्यंतची पूजेमध्ये मांडणी आहे. आणि हे पूजा बाळगीर महाराजांना सोचून हा मोक्षपदाला जाण्यासाठी एक यंत्र, एक जाण्यासाठी एक केलेलं एक जहाज म्हणा तरुण जाण्यासाठी या भवसागरातून निर्माण केलेला आहे. आणि याचा लाभ भक्तजनांना अशा प्रकारानं त्या ठिकाणी दृढ आपला भाव ठेवून आणि ते प्रत्यक्ष त्या ठिकाणी द शहादत, दत्त, आनंद हे तिन्ही पदं आहेत आणि संपूर्ण ब्रह्मांडाचे देवी देवता आणि संपूर्ण ब्रह्मांड त्याच्यामध्ये आलेलं आहे असं समजून त्या ठिकाणी महापूजा पवित्रपणानं आणि अगदी उत्साहानं केली पाहिजे प्रत्येकानं.
अगन्यास करन्यास सारून करती स्तुती स्तोत्र गायन सर्वकरी संभ्रणी घेऊन नाम जपती श्री गुरुची.
मला त्या ठिकाणी महापूजेला बसले लोक. महापूजेला बसल्याच्या नंतर जे काही सुज्ञ मंडळी होती, एकशे अठ्ठावीस महापूजा असल्यावर एकशे अठ्ठावीसच पूजा पद्धती त्या ठिकाणी वाचवा असं सद्गुरूचा त्या ठिकाणी नियम होता. ते भेटले तेवढी तर आनंदाची गोष्ट आहे. ते सर्व पवित्रपणानं त्या ठिकाणी अंगन्यास षडन्यास केला पाहिजे. पूजेमध्ये महापूजे पूजा पद्धतीमध्ये सांगितलेला आहे तो षडन्यास कसा करावा, अंगन्यास कसा करावा, आपल्या संपूर्ण शरीराची शुद्धता मंत्र मंत्र उच्चारानं शुद्धता करून प्रभूच्या ठिकाणी एक चित्त एक लक्ष एक भाव लावण्यासाठी हा जो विधी आहे करायचा तो करायचा आणि ते करून त्या ठिकाणी पूजेला सर्व मंडळी बसली असं त्या ठिकाणी महाराज सांगू लागले.
सद्भक्त मंडळी केवी सोबती देवी उडुंगने शशी सुभोवती देवी वेष्टुनी महापूजा निश्चित करिता ती जय जय आनंदी.
सद्भक्त मंडळी त्यावेळा असे काय शोभू लागले की जसे काही त्या ठिकाणी दत्तात्रय प्रभूच्या सानिध्यामध्ये सर्व काही देवी देवता विराजमान व्हावं, जसं काय समजा त्या ठिकाणी शोभा म्हणजे सर्व उत्सवानं आणि अति आनंद जय घोषानं महाराजाच्या देखरेखीखाली सवाखंडी महापूजेचे विधी आणि मांडणी त्या ठिकाणी त्यावेळेस झाली.
ऐसे हे महापूजा घडे जय स्थळी थळी धन्य अवलोकिती सद्भक्त मंडळी धन्यवाद झाला दसनाम स्थळी नंदीग्राम धन्य आशी.
अशी ज्या महापूजा ज्या ठिकाणी झाली नंदीग्राम नांदेड जो का दसनाम संन्यासाचा जो का मठ आहे तो का महाराजांना त्या ठिकाणी सर्व मठाची बांधणी केली होती. एक वर्षाचा मान महाराजांना सप्ताह अनुष्ठान केला होता. त्याची समाप्ती झाल्यानंतर महापूजा सवाखंडीची बांधावं हा महाराजाचा मनीचा जो काय हेत होता. तर सर्व भक्त मंडळीला आणि कारभारी लक्ष्मणगिरी बुवाला सांगून रामगिरी महाराजांना त्याचा हिशोब लिहिला आणि मोहनगिरी महाराज त्यावेळचे दागाकर बापूजी पाटील, मारुती पाटील आणि आणि बरेचसे काही शिष्य मंडळी महाराजाचे आणि पूजा बघण्यास आलेले गावोगावून देशोदेशून आलेली भक्त मंडळी त्या सर्वाच्या समक्षनं ते पूजा पाहून सर्वाचं मन आनंदून गेलं. डोळे भरून पूजा पाहिली, ते विधी समजावून सांगण्यात आली. त्यावेळचा जो काही असा नवलाव झाला की कधी पा भूते न भविष्यती कधी याच्या अगोदर पाहिली नव्हती भक्त मंडळीने ही पूजा, अशी एवढी पूजा राहते अशी अशी राहते. ते पाहण्याचा आनंद सर्व भक्त मंडळीला लाभला त्यावेळेस.
धन्य श्री गुरु परम उद्धारे जेणे दाविला श्रेष्ठ पूजेचा प्रकार जसोनी अज्ञान तिमिर ज्ञान उदय प्रकाशला.
धन्य धन्य श्री गुरु म्हणले आणि भक्ताचा उद्धार करण्यासाठी आलेली जो का अमृतावरण आलेली हे ज्योत शहादत्त प्रभूचा असणारा अवतार या जीवाच्या उद्धारासाठी महापूजेची विधी मांडणी त्या ठिकाणी करून दाखवली आणि पूजा त्या ठिकाणी मांडण्यात आली.
धन्य नांदेड जिल्हा गादी, धन्य असे सुभा औरंगाबाद, थेट निजामासे हैदराबाद, पूजा अर्चना घडली अशी.
महाराजाच्या हयातीच्या काळामध्ये नांदेड जिल्हा आणि याचा जो का सुभा म्हणजे औरंगाबाद होता आणि याचा स्टेट होतं हैदराबाद, निजामाबाद हैदराबाद स्टेट होतं की आता जसं मुंबई झाली त्यावेळेस हैदराबाद निजामाबाद स्टेट होतं.
निजामाबाद हैदराबाद.
हैदराबाद निजामाबाद स्टेट खाली असणारे हे गावं आणि त्यातला एक जिल्हा आणि औरंगाबादचं याचं मुख्यालय या नांदेडचं त्यावेळेस होतं. आणि धन्य ही भूमी म्हणली आणि त्या संताच्या सानिध्यामध्ये त्या ठिकाणी नगरभोजन झालं, एक वर्षाचा सप्ताह दत्तनामाचं अनुष्ठान झालं आणि आता सव्वाखंडीची महापूजा पण त्या ठिकाणी झाली. धन्य धन्य ती नगरी म्हणली.
महापूजा घडली आस्थानी, म्हणून धन्य झाली राजधानी. न घडे पूजा ही अन्य स्थानी, महंत पुण्य स्थानासी.
मग आता हे या ठिकाणी अशी सव्वाखंडीची महापूजा घडली, अन्यत्र न घडली नाही. धन्य झाली हे राजधानी, धन्य झाली हे भूमी पावन झाली. आणि अशा संतानं अशा अवताराने येऊन या ठिकाणी महापूजेची मांडणी केली. अशा प्रकाराने हे नांदेड नगरी अति पवित्र संपन्न झाली. म्हणजे
या पूजेचे करिता महात्मे वर्णन, अवर्णनीय शब्दासे निर्वाण, म्हणून बुद्धी कुंठित जाण, मतीन चाले वर्णावया.
या महापूजेचं वर्णन करता येत नाही, आवर्णनीय आहे, त्याचं वर्णन कसं करावं? याच्या ठिकाणी वर्णन कराया बुद्धी चालत नाही, बुद्धी कुंठित होते म्हणजे बुद्धी कमी पडते म्हणजे या ठिकाणी. म्हणून हे महावर्णीय असा असणारा महापूजेचा सोहळा बारगे महाराजांना हा सोडून काढलेला. महापूजेची विधी आणि महापूजा मांडणी हे सर्व त्या ठिकाणी संपन्न झाली. धन्य ते नांदेड जिल्हा, धन्य ते औरंगाबाद पेठ, धन्य ते हैदराबादपर्यंतचा सर्व परिसर आणि नांदेड नगरी आणि याच्यामध्ये असणारे सर्व जीव मात्र सर्व पवित्राला हा लाभ घडून आणला महाराजांना. एवढं सौभाग्य, एवढा लाभ, एवढा आनंदमय सोहळा त्या ठिकाणी घडून आला.
स्वर्ग मृत्यू पाताळ जाण, सप्त पाताळ चौदा भुवन, एकवीस स्वर्ग चौदा भुवन, प्रतिष्ठा सुग्रड करिताती.
माझा त्या ठिकाणी हा
सुरगण प्रति प्रतिष्ठा सुरगण करतात.
त्या ठिकाणी स्वर्ग मृत्यू पाताळ चौदा भुवन एकवीस स्वर्ग. आपण जे एका वेदामध्ये आपण वाचन करतो, वेदामध्ये याचा उल्लेख आहे सात पाताळ सप्त स्व चौदा भुवन आणि एकवीस स्वर्ग या ठिकाणचा जो काही परिवार आहे हा सर्व देवी देवताचा आणि ऋषीगणाचा, सर्व संत म्हणते हे सर्व काय होईल त्या ठिकाणी सर्व आले त्या महापूजेमध्ये. सर्व हे अवलोकन करू लागले, सर्व त्या पूजेचं दर्शन करू लागले आणि पूजा पाहण्यासाठी या सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे वर्णन केलेले सात पाताळ, एकवीस स्वर्ग आणि चौदा भुवन आणि संपूर्ण चार सृष्टीच्या देवी देवता त्या ठिकाणी विद्यमान होत्या. म्हणजे
सर्व पृथ्वीतील दैवत हे पूजास्थानी झाले उपस्थित. न राहती कोणीही देवी दैवत सर्वांना पूज्य अशी.
आता त्या ठिकाणी सर्व भूमीचे दैवत, कर्मभूमीवरील सर्व दैवत, साधू संत, अवतारजन, सर्व कार्यासाठी आलेले सद्भक्त मंडळी आणि त्याच्यामधल्या देवी देवता सर्व आदिगण हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते, आमंत्रित होते, त्याचं स्थान होतं. आणि सर्वाची पा आता महाराजांना सांगितले की म्हणजे हे निरालंबापर्यंतची जे पूजा मांडणी या ठिकाणी चारी सृष्टीची केली, मग आता त्याच्यामध्ये शिल्लक तर दैवत कोणतं राहिलं नाही, म्हणून ते सर्व दैवता त्या ठिकाणी विद्यमान होतात. अशी हे महापूजा, महापूजा एरीच नाव नाही, अशी हे महापूजा आहे. याच्यामध्ये हे महापूजा केल्याच्या नंतर दुसरी कोणती पूजा करायची गरज नाही. याच्यामध्ये सर्व देवी देवताची जे बी कोणी हा चार सृष्टीच्या संपूर्ण दैवता आणि कोणताच एक पवित्र आत्मा असा जीव कोणता असा बाहेर राहत नाही, हे संपूर्ण या महापूजेमध्ये आलं.
या सृष्टीच्या या सृष्टीच्या दैवता संतुष्ट.
म्हणून हे एवढी महापूजा श्रेष्ठ आहे की याच्याहून श्रेष्ठ साधन आणि याच्याहून श्रेष्ठ दुसरं काही तंत्र यंत्र मंत्र काहीच नाही. हे आहे ते आहे एक देवाचं नाम आणि हे पूजा म्हणून महापूजा, ह्या याच्या एवढं भारी दुसरं काही नाही. म्हणून
स्वर्ग मृत्यू पाताळीचे सर्व इंद्र चंद्र सूर्यादी तेहतीस कोटी देव महिमा महापूजेचा जाणून अपूर्व यावी लागे दर्शनाशी.
स्वर्ग मृत्यू पाताळ ब्रह्मा विष्णू महादेव स्वर्गीचे देव सर्व काही पाताळाचे सर्व काही चार सृष्टीचे सर्व देवी देवता महापूजेचा महिमा सर्वश्रेष्ठ आहे असं समजून त्या ठिकाणी यावंच लागतं त्याला आणि ते सर्व येतात त्या ठिकाणी. फक्त त्या बघणाऱ्याची भाविकाची दृष्टी तशी पाहिजे. या ठिकाणी चार सृष्टीचे दैवत आलेत बापा आणि या ठिकाणी शैव दत्त आनंद प्रभू हा स्थान प्रत्यक्ष स्वयंमेव आज पृथ्वीवर अवतारित झालेला आहे असं पाहणाऱ्याची भाव आणि दृष्टी पाहिजे. खरोखरच त्याला त्या सर्वांचं दर्शन या महापूजेमध्ये झाल्याशिवाय राहत नाही.
वर्षाव करीती पुष्पाचा गजर करीतो दत्त नाम प्रभूचा. म्हणती धन्य धन्य या स्थळाचा महात्म्य महापूजेचे व्रत होतशी.
आणि हे सर्व देवी देवता त्या ठिकाणी गुप्त रूपाने विद्यमान होऊन सर्व फुलाचा वर्षाव करत होते आणि धन्य धन्य ती जागा, धन्य ते पवित्र नगरी, धन्य ते साधू, धन्य ते संत, धन्य ते महापूजा ज्या ठिकाणी झाली, धन्य ते नगरी म्हणली.
वृक्षमुळाशी जल करिता सिंचन पत्र पुष्पे फळे आनंदती संघन.
तेवी श्री गुरुची महापूजा घडता जाण सर्व देवस्ते संतुष्ट होती.
जसं की फलपुष्पादी काही वृक्ष असतात तर त्याच्या पानाला, फुलाला, त्याच्या फळाला पाणी घालायची गरज नाही. महापूजे जसं मूळ वृक्षाच्या मुळाला पाणी घातल्याच्या नंतर आपोआपच पानाला, फुलाला, फळाला जाते, तसं महापूजेची मांडणी करून महापूजा केल्याच्या नंतर सर्वच देवी देवताला जे बी कोणी देव असेल आता चारी सृष्टीमधला तेवढ्या देवताची देवाची सगळ्याची पूजा आली, याच्यामध्ये वेगळी पूजा करण्याची काही जरूरत नाही म्हणजे.
जेवे मुखामध्ये घालिता ग्रासे आनंद होतो जसे इंद्रियासे तेवी दैवते होती संतोष एक श्री गुरु कृपे निधी पूजनीय.
जसं आता मनुष्य देह आहे आपला आणि या मनुष्य देहाला इंद्रियाच्या तृप्तीसाठी सर्व मुखामध्ये अन्न घातल्याच्या नंतर संपूर्ण इंद्रिय तृप्त होतात, सर्व इंद्रियाला त्याचं सर्व ऊर्जा प्राप्त होते. जसं झाडाच्या मुळाला पाणी घातल्याच्या नंतर त्याच्या फळाला फुलाला प्राप्त होते, तसं महापूजा केल्याच्या नंतर महापूजा झाली, महापूजा केली म्हणजे कोणताच देव असा चारी सृष्टीमध्ये शिल्लक राहत नाही की त्याची पूजा झाली नाही, त्या सर्वाची पूजा त्या ठिकाणी आली म्हणजे.
न लगे करिता भौत सायासे सहसा सहज घडे पूजन त्रिपदासे तरी का न करावा इतका सायासे महापूजा ती मुख्यासी.
काहीच साधन न करता सोपा आणि सरळ, मग आता दुसरा काही मोठा आटास न करता एवढा हे पूजेची मांडणी करून महापूजा का करू नये म्हणले. याच्यामध्ये जर चौसृष्टीच्या दैवताची प्राप्ती आणि त्याची पूजा होत असेल आ आणि चौसृष्टीच्या दैवताची तर फलप्राप्ती पूजा तर होईलच, पण दत्तात्रय प्रभू आनंद या ठिकाणी त्रिपद, या त्रिपदाची प्राप्ती होते, मग का पूजा करू नये बाप्पा म्हणले.
धन्य धन्य असते साधू जन जे भक्त अशी दाविती महापूजेचे महिमान करती सद्भक्त उदरण मोक्ष पदा पावती.
धन्य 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 ते साधू सज्ज सज्जन साधूजन म्हणले. भक्ताशी महापूजेचं महिमान सांगून या भक्ताला सरळ आणि सोप्या मार्गानं उद्धारणाचं कार्य जर कोणी करत असतील तर ते संत मंत साधू सज्जन हात बाप्पा म्हणले.
ऐसे पूजा संपल्यावरी भोजनाची मग झाली तयारी. पंगती बैसताती गंगा तीरी बहुत मंडळी जमली अशी.
अशा प्रकारची महापूजा त्या ठिकाणी संपल्याच्या नंतर काकडा झाला. मग त्या ठिकाणी गंगेच्या कडेला सर्व मंडळी भोजनाची तयारी झाल्यावर पंक्तीबद्ध धरून बसले.
मिष्टानाचे झाले भोजन आनंद दर्शला श्री गुरु कृपे करून.
गरजती सद्भक्त दत्त नाम स्मरण जय जयकार होतासी.
अतिशुद्ध आणि पवित्र सुवासिक मिष्टान्नाचं भोजन सर्वाला त्या ठिकाणी महाप्रसाद पूजेच्या महाप्रसाद स्वरूपात सर्वाचे जेवण झालं, तृप्त झाले सर्व मंडळी आणि महाराजाला धन्य धन्य म्हणू लागले आणि नामस्मरणाला लागते. असा तो महिमा आगाध आहे. त्या ठिकाणी बाळगीर महाराजाचं वास्तव्य आहे, त्या ठिकाणी पवित्र नगरी होऊन गेले आहे. अद्यापि भावपूर्वक त्या ठिकाणी दर्शन घेतल्याच्या नंतर हा प्रभाव जो कोणी भाविक भक्त आहे, खरोखरच सद्भक्त आहे, त्याला आता अद्यापि ते जाणवतो. प्रत्यक्ष प्रति सर्व चौमुलकातील भाविक भक्तांना जे स्थान प्राप्त होईल त्या स्थानाला जाऊन एक दिवस, एक रात्र, एक घटिका, एक क्षण जसा मिळेल तसा सवडीतून दर्शन नामस्मरण त्या ठिकाणी करावं. महाराजांना त्या ठिकाणी जीवाच्या उद्धारासाठी हे पतित पावन ठिकाण आपल्यासाठी करून ठेवलेले आहेत.
श्री गुरुचे मनी जो होता भावार्थ तो यथा विधी पुरला मनोरथ. धन्य धन्य श्री गुरु लीलाकृत आगम्य आगाध महिमा.
गुरुच्या मनात जो भाव होता तो पूर्ण झाला. बाळगीर महाराजाचं जन्मस्थान राहेर असल्यामुळं पुण्य पुणे पुण्य पवित्र भूमी राहेर आहे. नंतर किवळा मठाच्या आल्याच्या नंतर किवळा मठ आहे, किवळा मठावर नांदेडला आले, नांदेड हा पवित्र ठिकाण आहे. आणि माहूरला गेले, माहूरून वडगुंपीच्या ठिकाणी राहिले. हे आपल्यासाठी, हेच आपल्यासाठी सर्व काही पवित्र ठिकाण आहेत आपल्या भक्ताला दर्शनमय दर्शनीय ठिकाण आहेत. या ठिकाणाला भेट देणं, दर्शन करणं हे आपलं परमभाग्य आहे. म्हणून महाराजांना हे पूजेची विधी केली. सर्व लोक त्या ठिकाणी जेवण करून महाप्रसाद करून तृप्त झाले. म्हणे
पुढे कथा अत्यंत सुरेशे श्रवण करिता मन होय संतोष. ते परिसावे श्रोते सावकाश मन एकाग्र करून या.
मग आता पुढची कथा आहे म्हणजे अति परम पवित्र कथा आहे पुढची. आणि श्रोतेजन सावधानतेनं आपल्याला घडी घडी सावधान केल्या जाते. का केल्या जाते? तर इथं क्षणोक्षणी संसारामध्ये धोका आहे, मन विचलित होते, मायामय, आणि हा अनमोल शब्द नाही सर्वनामध्ये येत नाही आणि भाव बसत नाही, म्हणून घडी घडी सावधान केले जाते. सावधानपूर्वक ऐका आणि पुढची कथा अति रसाळ आणि गोड आणि पवित्र आहे.
विनवितो श्रोते सज्जनासे दुखात्म शुभातिष्ठे सेवेसे प्रेम श्रवणी असू द्यावा.
संतांचा विनवणी भाव आहे. संत ग्रंथ छापण्याचं कार्य केलं, ते विनवतात की बाबा म्हणले हा अनुभव प्रसिद्ध तुम्ही घ्या आणि हे जे बाळगीर महाराज जीवन चरित्र आहे, श्रवण मनन झाल्याच्या नंतर आपल्याला नामाची गोडी, नामाची आवड झाल्याशिवाय राहणार नाही, महाराजाचा कृपा आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून.